चला, कोण एक जण आले त्यांनी कमेंट करा बरं पटपट. कमेंट करा कमेंट.
म्हणजे काय करायचं?
तापाय लागले रे बाबा लाईव्ह घेत घेत. कर.
काय नाही, काय भाजी करायची
कोण राहिले आता जेवायचं भाजी कराय.
मला थोडी.
चला, आलेलं गायब झालं गाड्या.
पूजा डेंगळे.
चला, कोण एक जण आले कमेंट करा पटपट, लाईक करून घ्या.
ती हे
बघा, थंडी वाजायला लागली म्हणून तापायला लागली.
कशा म्हणलं
मला सांगितलं पाहिजे.
तांदळाची मालिका.
पूजा नाव आहे तुझं फेसबुकला का? युट्यूबला नाही केलंय तिला.
आठ हजार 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 हजार.
मग काय लय गेलं.
शेळी पालन करण्यासाठी तुम्ही मला मार्गदर्शन करा. बर बर, करू करू. कशाची माहिती पाहिजे? शेळ्यांची का काय माहिती पाहिजे सांगा. विचारा विचारा, जमन तेवढी सांगते. अहो कुठून? धाराशिववरून, धाराशिववरून आहे.
हो का, हिनं बी तसंच केलं बघा त्या हिच्यासारखं. त्या बघ, असलं काही करायचं म्हणलं की नाही.
चला, शिशीवर सव्वीस जण आहे तर पटपट लाईक सबस्क्राईब करा. नमस्कार शेतकरी ताई. नमस्कार नमस्कार ताई तुम्हाला.
नाही पडलेलं.
नमस्कार नमस्कार तुम्हाला पण.
पडलेलं तसं नाही, आरड्याला सांगायला लागले.
झालं का जेवण? हो, जेवण झालं बघा.
नको राव.
तापत बसले आपलं चुलीपाशी.
उद्या काय करू माहिती आहे का?
हे चांगले आहे का?
हां.
फायदा होतो का?
आलेच पापड चिवड्याला करू.
हा, होतो. त्यांना सांभाळल्यानंतर चांगला फायदा होतो.
आणि ते दहा आहे.
आव. हा, धाराशिव.
हां. हा, इकडे.
हा, दोन दिवसात तर भरपूर थंडी वाजायला लागली, म्हणजे थंडी जास्तच आहे. लाईक डन तीन नंबर. बर बर, धन्यवाद. चला, पटपट सर्वांनी लाईक करा. भरपूर जण आहे शिशीवर. या खाली तापायला. थंडी सुटली थंडी. तुम्ही गावात राहता का मळ्यात? शेतात राहता हो, शेतात. गावात पण नाही आणि मळ्यात पण नाही, शेतात. अरे कुठून? धाराशिववरून. मूळ धाराशिव. धाराशिव का? हा, धाराशिवच. चला, लाईक करा सर्वजण.
तेच पळायला लागली
तुळजापूर का? हा, तुळजापूर पुसलं. हा,
हा, मग तुम्हाला बोललं नाही का?
मागे नाही पंधरा हजारात लागली.
हम्म. मीडियमचं वर गेलं
काय? हं?
शेतात म्हणजे मळ्यात.
ते चेक करीत नाहीच करीत तुम्हाला मागे
हा, शेतात शेतात मळ्यात. लाईक डन केले की राव. बर बर, धन्यवाद धन्यवाद. ताई भरा भरा भरारे ने लाईव्ह लाईव्हचा टाईम बदलला काय? हा, बदललाय जरा. त्यांना कामांमुळं ही व्हायना गेले, वेळ भेटना म्हणून बदललाय. बदललाय बदललाय. काय काम चालू आहे शेतामध्ये? कांदे काढायला चालू आहे. नमस्कार नमस्कार. तुम्हाला किती शेती आहे? आहे चार पाच एकर आहे शेती आपल्याला.
लाईक करा सर्वजण लाईक. जेवण झालं का? झालं जेवण. ताई जेवण झालं का? झालं झालं जेवण. मराठीतून कमेंट करा सर्वजण.
जबरदस्त.
कांद्याला काय दर आहे? कांद्याला आता सध्याला बघा दहा रुपयाला वीस रुपयाला पेंडी जाते. बसून विकायची म्हणली तर वीस रुपये आणि गुत द्यायचं म्हणलं तर दहा रुपयाला एक. कांदे काढतात का? कांद्याची पाठवून पाठवून द्यायच्यात का? बरं बरं पाठवून देऊ. पातीचं का? हां पातीचं काढाय चालू आहेत. कोठून आहेस ताई? मी धाराशिवरून आहे. लाईक केले, धन्यवाद. मटण शिजवीत नाही, तापत बसले. मटण कोण खात नाही आमच्यात. नमस्कार ज्योतिराम, ज्योतिराम दादा नमस्कार. आता जेवण झालं. बाबा तुमचं झालं का जेवण? झालं झालं ज्योतिराम दादा, जेवण झालं बघा. कांद्याची कोणती जात आहे? पंचगंगा आहे, पंचगंगा. धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
लाईक करून टाकलं. कांद्याची पात खूप छान खायला पण. बांधू बंद बांध रूमला जास्त.
नाही ना. झोपली का? त्याला झोपायचं हे.
लाईक करून
बघ ना.
लाईक डन. धन्यवाद. नमस्कार नमस्कार. चला पटापटा सर्वांनी लाईक करून घ्या बरं. बर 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 भेटू भेटू उद्याच्याला. चला पटापटा सर्वांनी लाईक करा. लाईक सबस्क्राईब डन. धन्यवाद धन्यवाद लाईक सबस्क्राईब केल्याबद्दल.
चला, भरपूर जण शिशीवर कमेंट करा. झालं का जेवण? झालं झालं जेवण. झालं झालं दादा जेवण. ताई कसे आहात तुम्ही? जेवण झालं का काय तुमचं? हां, जेवण झालं. जेवण लवकरच असतंय. ताई, मी आता स्वयंपाक बनवतोय बनवतो. बरं बर बर दादा.
राहुल दादा नमस्कार. चला लाईक करा पटपट सर्वजण. शिशीवर एकवीस जण आहेत. ताई नमस्कार. अनिता ताई म्हणतात, ताई जेवण झालं का? हो झालं ताई. अनिता ताई म्हणतात, ताई पंधरा नंबर डन, धन्यवाद. नमस्कार. लाईट नाही का? आहे लाईट, पण ती कमी लाईट आहे. दहा वाजता ही सिंगल फेज आहे. पाण्याची लाईट पुन्हा येते, फुल लाईट दहा अकरा वाजता येते बघा. दहा का साडे दहालाच येते.